तुम्ही म्हणताय तर कदाचित झालं असेल तर नक्कीच हा लढा हा लोकशाहीसाठी आहे हुकुमशाही विरोधात हा लढा आहे आणि तो लढा आम्ही लढणार आणि गाव भेटी दौऱ्यांमध्ये आपल्याला एक रोष दिसून येतो आहे कारण का एक प्रकारे मागच्या दहा वर्षात सोलापूरकरांचा विश्वासघात झाला आहे जे काही वचन दिलं होतं पंधरा लाखाचं असेल एअरपोर्टचा असेल ते काही होऊ शकलं नाही सोलापुरात पाण्याचं नियोजन असेल आणि म्हणून लोकांना आज साथ ही काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची हवी आहे आणि ते आगे विश्वास सुदे, सुदे, तो विश्वास त्यांना देण्यासाठी आम्ही गावात सोलापूर सोलापूर असू दे भाजपचे उमेदवारच्या बाबतीत गोळे आहे सोलापूरची तर नुसती चर्चा चालू आहे भाजपला उमेदवार मला त्याच्याबद्दल माहिती नाही आमचं तर ठरलंय आम्ही कामाला लागलोय त्यांचं काय होत आहे ते मला असं वाटतं तुम्ही त्यांच्या कॅम्पला विचारलं तर मला काय माहिती तुम्ही आता गावगाव दौरा करताय अनेक ठिकाणी मराठा आंदोलक आंदोलन करतायत आता कोणत्या घोषणाबाजी करतायत विरोध होतो वाढतोय काय नाही आहे विरोध नाही आहे ते ठिकठिकाणी मनोज रांगे साहेबांनी सांगितलं आहे की ते करा पण आता आचारसंहिता लागू झाली आता तो विषय नाही आमचं तर समर्थनच था आहे आणि नेहमीच समर्थन असणार आहे तर विरोध हा भाजपचा झाला पाहिजे कारण का घरबंदी झाली पाहिजे गावबंदीपेक्षा कारण का जी भाजपनी जे जो जी खेळी केली आहे आरक्षणाबाबतीत एक, एक दिवसाचं अधिवेशन घेतात पण विरोधकांना बोलायला पण देत नाही त्यांना उघड पाडण्याची वेळ आली आहे आणि ती गावबंदी करून आम्ही आम्हाला पण जर गावबंदी केली तर ती जी वस्तुस्थिती आहे किंवा भाजप कशी खेळी क खेळत आहे हे पण आपण लोकांसमोर आपण आपल्याला जर मांडायची संधी मिळाली नाही तर परत एकदा भाजप खोटं तर सांगून लोकांची दिशाभूल करेल म्हणून मला असं वाटतं मला असं वाटतं गावबंदीपेक्षा घरबंदी भाजपच्या नेत्यांची ने करणं एकनाथ शिंदेजींची आणि देवेंद्र फडणवीसची करणं त्यातच साध्य होईल कारण का ह्याच्यातून एक एकंदरीत गावबंदीमधून कुठेतरी भाजपला फायदा होईल कारण का बीजेपीची जी फसवणुकीची वस्तुस्थिती आपल्याला मानता येईल आता काही कार्यकर्त्यांनी शेवटी म्हटलं की आपण संपर्क मध्य संपर्क ठेवला था। त्यामुळं त्यांना जे काही प्रश्न सोडवायचे त्याला अडचणी येत आहे खासदार दहा वेळा भाजपचे होते माझा मतदार सध्या त्यावेळेस मी सांगायला मी दुसऱ्यांच्या ह्याच्यात नाव खूप सत आहे आपण विश्वास ठेवला काय झालं आहे सगळे भाजपचे असल्यामुळे लोकांच्या वतीने बोलायला कोणी राहिलं नाही तर का लोकांच्या वतीने बोलणं म्हणजे भाजपच्या मंत्र्यांच्या विरोधात बोलणं हिंमत कोणात नाही आहे कारण का तिथे हुकुमशाही चालते म्हणून एकमेव सोलापूरमध्ये विरोधी पक्षाची म्हणजे मी एक काँग्रेसची आमदार आहे आणि लोकांच्या बाजूने प्रश्न मानणारच लोकांना वारंवार ठेवण्याची आमची संस्कृती नाही शिंदेसाहेबांचा सिने पाहिजे मिळणार समाधानकारक असेल की नेतृत्ती शंभर टक्के शिंदेसाहेबांनी खूप विकास सोलापुरात केला आहे भाजपला तसं बघितलं तर पंचवीस वर्ष सत्ता होती त्यांचे पंचवीस वर्ष खासदार होते त्यांनी फारसं काहीच केलं काहीच केलं नाही मागच्या दहा वर्षात पण लोकांनी आषाढभूतेंनी त्यांच्याकडे बघून त्यांना एवढं भरघोस मतदान केलं तरी खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा विश्वास झाला भाजप शिंदेसाहेबांचा दोन वेळा या मतात आजमावतं काय तुम्हाला आव्हान वाटतं किंवा कुठले मुद्दे तुम्ही आता प्लस पॉईंट जातं की आम्ही निवडून येऊ शकते असं नाही लोकांचा एकंदरीत रोष भाजपवरचा तो दिसून येतो कारण का ना महागाई कमी झाली ना रोजगार दोन कोटीचे मिळाले आज तुम्ही दुष्काळ परिस्थिती बघा सोडा परत पाण्याचं सगळं नियोजनही लोक करू शकले नाही आणि हे सगळं काँग्रेस असताना तुलनात्मक लोकांनी दोन्ही दिवस बघितले लोकांना कळून चुकलं की काँग्रेस असताना ही सगळी कामं व्हायची हो जे तळागळातल्या शेतकऱ्यांची कामं असतील गरीब युवकांची कामं ती काँग्रेसच्या काळात झाली आज रेशन दुकान सगळी ओस पडले सिलेंडर तीनशे रुपयेचं तेराशे झालं आणि या लोकांना कळून चुकले लोकांना आता भाजप वेड्यात काढू शकतं गॅरंटीची वॉरंटीच नाही राहील भाजपच्या विरोधात जेवढे सगळे पक्ष एकत्रित येते त्याच्यात आमचा सगळ्याचा इंडिया आघाडीचा आणि महाविकास आघाडीचा फायदा वरिष्ठ लेवलवर चर्चा सुरू